नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 याचबरोबर खरीप हंगाम 2024चा पीक विमा म्हणजे 25% अग्रिमचा पीक विमा या दोन्ही अपडेट संदर्भात एक महत्त्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की 2024चा म्हणजे आत्ताचा 25% अग्रिमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, हेक्टरी किती रुपये मंजूर झालेला आहे, कधीपासून वाटप होणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेली आहे आणि त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झालेले आहेत, हेक्टरी किती रुपये अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आणि कधीपासून शेतकरी यांच्या खात्यामध्ये जमा होणार याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी बांधवांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आता 25% अग्रिमचा पीक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार सर्वप्रथम मी तुम्हाला ते सांगणार आहे. ज्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातील 8 जिल्ह्याचा समावेश आहे. या 8 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप होणार आहे. ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या सर्व 8 आणि बीड या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. याबरोबरच मित्रांनो यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर आणि पुण्यश्लोक अहिल्यानगर हे सर्व जिल्हे पात्र आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त सुद्धा अजून काही जिल्हे पात्र झालेले आहेत, त्याचे सुद्धा नावे मी तुम्हाला पुढे व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर जे काही 25% अग्रिमच्या पीक विम्याचे जे काही शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केले ते वैयक्तिक क्लेम सध्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून ते पंचनामे त्याचं करण्याचं काम सध्या स्थगित केलेलं आहे, काही भागामध्ये होत आहे. परंतु जे काही आलेले आहेत जेवढे काही क्लेम त्यांना मात्र सरसकट पीक विमा वाटप होणार आहे. कारण की अग्रिमच्या अधिसूचना जरी निर्गमित झालेल्या नसल्या तसे आदेश कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून दिलेले आहेत, त्यामुळे अग्रिमच्या अधिसूचना तर निघणारच आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत की जवळपास कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा भेटणार आहे. मित्रांनो आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्यातील 30ही महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. आता भरपूर शेतकऱ्यांनी वैयक्तिक क्लेम केलेले आहे, परंतु जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या माध्यमातून सध्या सर्वेक्षण करण्याचं काम सुरू आहे. कारण की जेवढं काही नुकसान झालं त्या नुकसानाच्या आधारावर शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी भेटणार आहे. ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर सोयाबीनसाठी 17,500 रुपये, कापसासाठी 22,500 रुपये प्रति हेक्टर, याचबरोबर कापूस, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी याची रक्कम मात्र अद्यापर्यंत आपल्यासमोर कळालेली नाही. याचबरोबर नांदेड आणि परभणी म्हणजे परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त पीक विमा भेटण्याची शक्यता आहे, कारण की या सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला. याबरोबरच जालना, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर बीड, लातूर याही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा भेटणार आहे. सोयाबीन, तूर, मूग आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी भेटणार आहे. धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा बहुतांश महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही भरपाई भेटणार आहे. आता मित्रांनो, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये केलं जाणार ही माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर या सर्व जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. आता याच्यामध्ये जर पाहिलं तर अहिल्यानगर आणि सोलापूर जिल्ह्याचा उल्लेख मी तुम्हाला याच्यापूर्वी केलेला आहे. याचबरोबर नाशिक आणि जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्या मराठवाडा आणि विदर्भाबरोबरच अतिवृष्टी झालेली होती, त्यामुळे याही भागामध्ये ओरिएंटल कंपनीच्या माध्यमातून 25% अग्रिमचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून बीड, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. याचबरोबर पुढची विमा company HDFC Ergo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला आणि धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर पुढची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा जमा होणार आहे. 42 महसुली मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. याचबरोबर पुढची विमा company ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी आणि नागपूर या दोन जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं हे वितरण केलं जाणार आहे. पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ आणि अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. याचबरोबर पुढची विमा company United India General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या विम्याचं वितरण हे होणार आहे. याचबरोबर पुढची विमा company Cholamandalam MS General Insurance Company Limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या विम्याचं वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर हे होतं खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या वाटपाबाबतचं एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये अपडेट. परंतु आता सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे याच महिन्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना सुद्धा संयुक्तिक पंचनामे करून त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई करण्याचे काम, नुकसान भरपाई देण्याचं महत्त्वाचं अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये जर पाहिलं तर NDRF आणि SDRFच्या निकषाच्या बाहेर जाऊन आमचं सरकार दुप्पट मदत देईल अशी माहिती शिंदे शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये मित्रांनो, आपण जर पाहिलं तर जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 27,000, 36,000 रुपये आणि आपण जर पाहिलं तर बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये, 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत ही मदत केली जाईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी आतापर्यंत पात्र झालेले आहेत ते आपण सर्वप्रथम पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये जालना जिल्ह्यातील 2,54,127, संभाजीनगर 3,16,000, परभणी 4,59,000, हिंगोली 2,81,688 शेतकरी, नांदेड 6,44,000, बीड 2,08,000, याचबरोबर लातूर 2,50,000 शेतकरी, याचबरोबर धाराशिव 6,000 शेतकरी. अशा पद्धतीने मराठवाड्यातील हे सर्व आतापर्यंत पंचनामे जे झाले आहेत ते सर्व आतापर्यंत एवढे शेतकरी पात्र झाले आहेत. याच्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण की पंचनामे सर्व पूर्ण झालेले नाही. फक्त पंचनामे परभणी, जालना, हिंगोली आणि लातूर या 4 जिल्ह्याचे जवळपास पंचनामे पूर्ण झालेच आहेत असंही आपण ग्राह्य धरू शकता. परंतु छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 55% पंचनामे सध्या पूर्ण झालेत, परंतु 45% पंचनामे अजून व्हायचे राहिलेले आहेत आणि सर्व हे पंचनामे पूर्ण करून विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव पाठवण्यात येतील आणि शासनाच्या माध्यमातून हे सर्व प्रस्ताव मंजूर करून मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मंजूर करून हे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागाचे प्रस्ताव सुद्धा पाठवण्यात येणार आहेत. या सर्व विभागाचे प्रस्ताव विभागीय आयुक्तांना पाठवण्यात येतील आणि विभागीय आयुक्ताच्या माध्यमातून हे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात येतील आणि हे प्रस्ताव शासनाच्या माध्यमातून मंजूर करून आता याही मंजूर करून शेतकऱ्यांच्या DBT म्हणजेच आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता ह्या प्रक्रियेला जवळपास एक तरी महिना लागणार आहे अशी माहिती सुद्धा कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे. परंतु विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी हे सर्व वाटप केलं जाईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मित्रांनो खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिमचा पीक विमा याचबरोबर अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे डिटेल हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.